नमस्कार, जय भीम. मी डॉक्टर देवेंद्र रामकृष्ण कैकाडे बसपा पार्टीकडून उभा आहे. आमच्या पार्टीचं जे जाहीरनामा आहे तो तर आम्ही सादर केलाच आहे, पण आज बघताय तुम्ही का आपल्या हिंगणा विधानसभेचे 5 सर्कल आहे. 5 सर्कलमधील पाचही सर्कलचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहे. आपण सुरुवात जर बुटीबोरीपासून केली तर बुटीबोरी हा जो असा एक म्हणजे आपल्या हिंगणा विधानसभेत 2 अशा औद्योगिक मोठ्या वसाहती आहे का ज्याच्यामुळे आपला बेरोजगाराचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आज बेरोजगार इतके वाढलेले आहे का आज यंग जनरेशन हे बेरोजगार फक्त आपल्या मोबाईलमध्ये मग्न राहतात. रोजगार नसल्यामुळे सर्वांचा प्रॉब्लेम होत आहे. हिंगणा बुटीबोरी वसाहतीत 2 मोठ्या कंपन्या येणार होत्या, पण ह्या लोकांनी त्या कंपन्या गुजरातला हलवल्या आहेत. त्याच्यामुळे तिथे बेरोजगारी पुन्हा वाढलेली आहे. पूर्वीच्या काळी असं गणलं जात होतं का बुटीबोरी औद्योगिक वसाहत म्हणजे तिथं 100% शुअरिटी आहे का रोजगार मिळतच होता. पण आज असं आहे का ज्या कंपन्या चालू आहेत त्यासुद्धा ऑक्सिजनवर आहे, म्हणजे त्या पण कधी बंद पडण्याच्या कधी पडतील याची काही हे नाही आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारची औद्योगिक नीती आणि रोजगार नीती हे जर सरकारने चेंज केली तर मला असं वाटते बेरोजगारीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हा बेरोजगारीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मी विधानसभेत जाऊ इच्छितो. दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे, तिथून जर औद्योगिक वसाहतीचा जर विचार केला तर आज प्रत्येक कंपनीला सुएज ट्रीटमेंट प्लॅन्टची गरज पडते, पण हा प्लॅन्ट फक्त तिथं ऑन पेपर आहे. कोणत्याही कंपनीत हा प्लॅन्ट हे केला जात नाही. त्याच्यामुळे तिथून जो वेस्ट वॉटर जो निघतो आहे, ज्याच्यात लीड आणि बऱ्याच अशा कॅन्सरोजेनियस प्रोडक्ट आहे, ते नदीत मिसळून नदीचे नाले झालेले आहे. त्यामुळे लोकांमध्ये कॅन्सरचे आणि बऱ्याच रोगांचं प्रमाण वाढलेलं आहे. हा दुसरा बुटीबोरी सर्कलमधला प्रॉब्लेम आहे. तिसरा प्रॉब्लेम, आपण तिथून जर इकडे आलो हिंगणा परिसरात तुम्ही बघितलं आहे का 70% लोक जे आहे ते शेतीवर निर्भर आहे. शेतीवर निर्भर असल्यामुळे आज बघितलं तुम्ही, निसर्गाने जर साथ दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर त्यांच्या शेतीला एकतर भाव नाही मिळत, भाव मिळाला तर पीक होत नाही. अशा दोन्ही डिपेंडंट गोष्टी आहे. सरकारने त्याच्याकडे अगदी दुर्लक्ष केलं आहे. एक इथं जी सुतगिरणी चालू होती ती पण प्रॉपर याच्यात हे नाही होत आहे. प्रॉपर तिथं प्रोडक्ट म्हणजे कापसापासून जे सूत आणि बाकीचं बनवलं जाते ते होत नाही आहे. त्याच्यामुळे लोकांचं त्याच्याकडे हे होत आहे. तिसरा महत्त्वाचा हिंगण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे वानाडोंगरीसारख्या ठिकाणचा पाण्याची महत्त्वाची समस्या आहे वानाडोंगरीची. दुसरी आहे स्वच्छता, नाल्या.
वानाडोंगरीला मी अगदी 15 वर्षापासून मागे लागू लागू आता कुठं 2 वर्षापासून कसे तरी नाल्या बांधलेल्या आहे, पण त्याचंही प्रॉपर अजूनही त्यांनी त्याचे हे नाही केलेले आहे, नियोजन नाही केलेलं आहे. इथून जर आपण वाडीकडे गेलो तर वाडीला अगदी वेगळ्या प्रॉब्लेम आहे. वाडीला आता लोकांनी उड्डाणपूलचं उद्घाटन केलं, पण त्या उड्डाणपूलचा वाडीच्या लोकांना काहीच बेनिफिट नाही आहे. वाडीचा जर विचार केला तर वाडीचा पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रस्ते. वाडीला जास्तीत जास्त वेअर हाऊस होते, स्टोअर रूम आणि कंपनीचे जे प्रोडक्ट यायचे त्याच्यामुळे रोजगार मिळायचा लोकांना, ते पण हळूहळू या औद्योगिक नीतीमुळे कमी होत आहे. तिसरा वाडीचा जो महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे तो गरीब लोकांचे पट्टे, जे पट्टे आहे ते रेग्युलराईज नाही केलेले आहे. आज गरीब लोक तसेच हे करतायत तिथे. तुम्ही जर बघितलं असेल 5-6 महिन्यापूर्वी आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जरीपटका आणि त्या परिसरातले पट्टे हे 1500 पट्टे आपल्या हाताने वाटले. तेच नीती वाडीसारख्या लोकांसाठी का नाही केली? दुसरा वाडीचा महत्त्वाचा प्रॉब्लेम पाण्याचा आहे, दूषित पाणी, पाण्याची समस्या आहे वाडीची. हे आहे. असे 3 प्रकारचे जे महत्त्वाचे जे वाडीचे आहे. आणि चौथा महत्त्वाचा ॲज ए डॉक्टर म्हणून मी सांगतो आहे का स्वास्थ्य. जर आज वाडीसारख्या ठिकाणी जर कोणाला जर एक हार्ट अटॅक किंवा काही आला तर असं इमर्जन्सी सेंटर किंवा इमर्जन्सी काहीच नाही. हॉस्पिटल आहे तिथे, पण पाहिजे त्या प्रमाणात काहीच हे नाही आहे. म्हणजे कोणाला जर अटॅक आला तर त्यांना सरळ नागपूरला घेऊन यावं लागते. नागपूर हे डिस्टन्स तिथून जवळपास 7 ते 8 किलोमीटर येते त्या परिसरातून. इन बिटवीन कितीतरी माझा म्हणजे सर्च आहे तिथं का पेशंट एक्सपायर झालेले हे झाले. तर माझी अशी इच्छा आहे का लता मंगेशकरसारखं एक वाडी विभागात एक हॉस्पिटल आणून तिथल्या लोकांची त्याप्रमाणे सेवा करायची. सर्वात महत्त्वाचं वाडीसारख्या ठिकाणी मी स्वतः हे पाहिलेलं आहे, वाडी आणि फेटरी परिसरातले जिल्हा परिषदच्या तशा नागपूर जिल्ह्यातल्या पूर्ण जिल्हा परिषदच्या मराठी शाळा ह्या 99% बंद झालेल्या आहे. तर माझी अशी इच्छा आहे का जे बेरोजगार वाढलेली आहे या बेरोजगार मुलांना त्या शाळा जर हँडओव्हर करून त्यांचं CBSE pattern करून गरीब लोकांच्या मुलांना जर तिथं शिक्षण मिळलं सरकारकडून, म्हणजे मी विधानसभेत जाऊन हा मुद्दा मांडणार आहे, तर अजून आमच्या बहुजन समाजातल्या मुलांना आणि आदिवासी मुलांना एक शिक्षणाचा जो बेस होता तो हा पुन्हा चालू करण्याचा मी हे करणार आहे. त्याच्यानंतर तिथून जर पुढे गेलो तर गोधनीची समस्या आहे, पाणी चांगलं आहे पण तिथं रोड आजही व्यवस्थित नाही आहे, बाकीच्या गोष्टी हे नाही आहे. तर अशा प्रकारे एकंदरीत ह्या सर्व समस्या घेऊन मी विधानसभेत जायचं ध्येय ठेवलं.
आपलं विजयाचं समीकरण काय आहे?
आमचं विजयाचं समीकरण असं आहे का मी तेली समाजातून येतो. आजपर्यंत 40 वर्षानंतर पहिल्यांदा हिंगणा विधानसभेत तेली समाजाच्या व्यक्तीला कोणी उमेदवारी दिलेली आहे. मी 15 वर्षापासून या याच्यात काम करत आहे, या BSPच्या लोकांना समजून सांगत आहे, जर आपण तेली समाज, SC समाज, ST समाज आणि मोहमेडन समाज असं जर चार जर एक जर झालो तर आपली ही सीट इथून आरामात निघू शकते. ही जर सीट निघाली तर आपण सामाजिक क्रांती घडू शकतो, समाजात आपण हे करू शकतो. आमचे तेली समाजाचे 1,29,000 नियर अबाउट वोटिंग आहे. त्याच्यानंतर BSPचे 86,000, SC आणि ST असे मिळून जवळपास 2-2.5 लाखाच्या घरात जाते आहे. याच्यातून 50% जरी आम्हाला वोटिंग मिळालं तर आमचं हे विजय निश्चित आहे.
मेघे साहेबांचा गड आपण कसा भेदणार आहात?
नाही, मी त्यांच्यावर टीका नाही करत आहे, त्यांनी त्यांच्या परीनं केलं आहे. पण आज आपण बघतोय 10 वर्षात ही जी समस्या सांगितली आहे, मी अगदी फेटरीची आता तुम्हाला इथून जर त्या फेटरीच्या जिल्हा परिषदच्या शाळेत गेलं तर तिथे त्या शाळेची स्थिती हे शौचालयासारखी झाली आहे. तर तथाकथित म्हणजे आमदार साहेबांना एक इतकं साधं म्हणजे रोडवर असलेली शाळा नाही दिसली का त्या शाळेचं कन्व्हर्शन तिथं शौचालयामध्ये झालं आहे. लोक तिथं फक्त शौचालयासाठी जात आहे. म्हणून मी त्यांच्यावर हे नाही करत आहे, पण जे 10 वर्षात त्यांनी 15 वर्षात इकडच्या यांनी जी इथली क्रांती घडवून दाखवली, मला विधानसभेत जाऊन ही एक क्रांती घडवून दाखवायची.
मतदारांना आपण काय आवाहन करणार आहात?
मतदारांना एकच आवाहन करणार आहे का तुम्ही या म्हणजे जर आज एक उदाहरण देतो, साधं एक कोंबडी किंवा आज एक हे पाहिलं तर त्याची किंमत, तिचं डोकं जे आहे ते अगदी किती 100-200 ग्रामचं आहे, पण तिची किंमत 500 रुपये. त्याच्यावर जर केलं आपण, जर त्याच्यावर जर गेलं तर बकरीचं डोक्याचं वजन जे आहे ते 2 किलो आहे आणि तिचं वजन जवळपास 30 ते 35 किलो आहे. त्याच्यावर जर गेलो आपण तर एक एक जनावर यांचं वजन किती आहे आणि त्याची प्राईज आज साधे बैल जर घ्यायला गेलो तर तुम्हाला तुमच्या खिशात 50,000 पाहिजे किंवा 1 लाख रुपये पाहिजे, तेव्हा बैलजोडी मिळते. पण आपले जे हे बैल आहे, मी बैल नाही म्हणणार, पण आपले जे मतदान आहे हे फक्त 500 रुपये आणि एक बॉटलसाठी विकल्या जात आहे. तर मला मतदातांना हेच विनंती आहे का आपण ह्या सर्व यांच्या बळी न पडता तुमची किंमत फक्त 500 रुपये आणि एक बॉटल आहे. मला एक हे वाटते का 70 किलोचा 5 फूट 6 इंचाचा किंवा 6 फुटाचा माणूस हा फक्त 500 रुपयात विकला जातो. हे एक दुर्दैव आहे आपल्या याच्यासाठी, लोकशाहीसाठी. मला असं वाटते का या सर्व लोकांना बळी न पडता तुम्ही सर्वांनी हत्ती या 1 नंबरच्या बटनवर दाबून मला विधानसभेत पाठवण्याची कृपा करावी. तसेच माझ्या बहु वंचित समाजांना मी हे विनंती करतो का तुम्ही जर मला वोट देत नसाल तर तुम्ही बाबासाहेबांना हे करताय, म्हणजे वोट फार बाबासाहेबांच्या विचारांना. मला वोट नाही देताय तुम्ही तर बाबासाहेबांसोबत गद्दारी करत आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल का आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांसोबत आणि त्यांच्या याच्यासोबत जर गद्दारी करत नाही तर वोट फार बाबासाहेब डॉक्टर देवेंद्र कैकाडे हत्ती 1 नंबर चिन्हावर वोट हे करून मला प्रचंड बहुमताने विजयी करून विधानसभेत पाठवा.
आपण निवडणूक जिंकणार आहात की जिंकवणार आहात कोणत्या राजकीय पक्षाला?
नाही. नाही, कोणते हे बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मी तेली समाजातून बिलॉंग करतो आहे. 40 वर्षापासून तेली समाजाला पहिल्यांदा हे भेटलेले आहे. तेली समाजाचं जे वोटिंग आहे ते 1,29,000 आहे आणि या समाजाचं असं 2.5 लाख समाज हे येते.
मी मान्य करतो का या पार्टीवर आतापर्यंत जे लोकांचे आरोप आहे, काही पार्टी फक्त कोणाला जिंकवण्यासाठी किंवा कोणाला हरवण्यासाठी करते, पण या वर्षीपासून 40 वर्षानंतर पहिल्यांदा तेली समाजाच्या व्यक्तीला एक उमेदवारी मिळालेली आहे आणि आम्हाला हा एक इतिहास घडवायचा आहे का हिंगणा विधानसभेतून असं इक्वेशन झालं तर BSP किंवा बाकी आम्ही लोक हे तिथे विधानसभेत एक चेंजिंग फॅक्टर म्हणून राहणार आहे. कोणाला बसवायचं आहे कोणाला नाही हे आम्ही ठरवू. जर हे इक्वेशन जर सक्सेस ठरलं तर आम्ही जिंकासाठी आणि आमची विजय हा निश्चित आहे. लोकांचा जो कल मी 197 गावात बघितला आहे, दोन्ही तथाकथित माझे यांना ते निगेटिव्ह मार्किंग करत आहे, त्यांना तिसरा काहीतरी ऑप्शन पाहिजे नव्हता आणि ते खुश आहे का एक आपल्या बहुजन समाजातून जर कोणी जर विधानसभेत जात आहे तर त्याचं सर्वजण welcome करत आहे आणि आमचे विजय हे निश्चित आहे.
ओके.